नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप पाच ॲग्री हेडलाईन्स. यंदा सरासरीहून अधिक मान्सूनचा पाऊस, I am डीचा अंदाज. राज्यात पाणी प्रश्न गंभीर, धरणात फक्त तेहतीस टक्के जलसाठा. महाराष्ट्राचा ई-पीक पाहणी प्रकल्प आता देशभर राबवणार. आशियातील नंबर वन जपानी ॲग्री बिझनेस कंपनी भारतात आणि अननसाचं उत्पादन निम्म्यावर आल्यानं किमतीत विक्रमी तेजी. आता बातम्या विस्ताराने. यंदा सरासरीहून अधिक मान्सूनचा पाऊस पडणार आहे. भारतीय हवामान खातं म्हणजेच I am डीचा अधिकृत सरकारी अंदाज काल जाहीर झाला. त्यातून कृषी क्षेत्राला मोठा दिलासा देणारे संकेत आहेत. एल-निनोचं ला-नीनामध्ये स्थित्यंतर होणार असल्याने मुबलक पावसाची शक्यता आहे. यापूर्वी स्कायमेट या खासगी हवामान संस्थेनं चांगल्या पावसाळ्याचा अंदाज वर्तवला होता. जूनपासून सुरू होणाऱ्या चार महिन्यांच्या पावसाळी हंगामात दीर्घकाळच्या सरासरीपेक्षा एकशे सहा टक्के अधिक पाऊस यंदा अपेक्षित आहे. ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत ला-नीना परिस्थिती निर्माण होऊ शकते, असं हवामान विभागाचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी सांगितलं. यंदाच्या पावसाळ्यात हिंद महासागर द्विध्रुव म्हणजेच आयओडी बाबतीतही सकारात्मक परिस्थिती आहे. या व्यतिरिक्त उत्तर गोलार्धात बर्फाचे आवरण कमी आहे. ही परिस्थिती मान्सूनसाठी अनुकूल असल्याचं महापात्रा यांनी स्पष्ट केलं. राज्यात पाणीप्रश्न गंभीर झाला आहे. राज्यातील धरणात आता फक्त तेहतीस टक्के जलसाठा शिल्लक राहिला आहे. मराठवाडा विभागात सर्वात भीषण परिस्थिती असून तिथं अवघा सतरा टक्केच पाणीसाठा शिल्लक राहिलाय. राज्यातील बावीस जिल्ह्यात एकूण दोन हजाराहून अधिक टँकर सुरू झाले आहेत. त्यात तब्बल एक हजाराहून अधिक टँकर एकट्या मराठवाड्यात आहेत. ही संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. राज्यात सर्वाधिक साठवण क्षमता असलेल्या पुणे विभागातही एकूण क्षमतेच्या फक्त बत्तीस टक्के पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. एप्रिलच्या मध्यातच राज्यात सर्वत्र पाणी टंचाईची तीव्रता वाढल्याचे दिसत आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा राज्यभरातील पाणीसाठा सुमारे नऊ टक्क्यांनी घटला आहे. महाराष्ट्राचा ई-पीक पाहणी प्रकल्प आता देशभर राबवला जाणार आहे. महाराष्ट्रात ऑगस्ट दोन हजार एकवीस पासून हा प्रकल्प राबवला जात आहे. त्यात आतापर्यंत दोन कोटी बारा लाख शहात्तर हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. हा प्रकल्प यशस्वी झाल्यानं केंद्राच्या कृषी मंत्रालयानं खरीप हंगाम दोन हजार तेवीस पासून डिजिटल क्रॉप सर्वेक्षणाचा डी सी एस पथदर्शी प्रकल्प राबवला. आता पिकांच्या नोंदणीसाठी केंद्राकडून महाराष्ट्रासह सहा राज्यांमध्ये डिजिटल पीक सर्वेक्षण प्रणाली राबवली जाणार आहे. काल सोमवारपासून त्याची सुरुवात झाली. त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील एक तालुका अशा एकूण चौतीस तालुक्यांमधील तीन हजार बत्तीस गावांची निवड करण्यात आली आहे. अनेक राज्यांमध्ये पिकांची नोंद करण्यासाठी अद्ययावत सुविधा नाही, त्यामुळं अनुदान, विमा किंवा नुकसान भरपाई शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यास विलंब होतो. म्हणून मग राज्यांकडून दिलेल्या माहितीवर अवलंबून न राहता डिजिटल स्वरूपात केंद्राला अद्ययावत माहिती उपलब्ध होण्यासाठी हा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे.
आशियातील नंबर वन जपानी ॲग्री बिझनेस कंपनी असलेली टाकासागो आता भारतात कारभार सुरू करत आहे. ही कंपनी मुख्यतः फ्लेवर आणि फ्रॅग्रन्सेस क्षेत्रात कार्यरत आहे. कंपनीचा तीस देशांमध्ये विस्तार असून पंधरा देशांमध्ये तीसहून अधिक कारखाने आहेत. दोन हजार चौदा पासून टाकासागोनं मार्केटिंगसाठी चेन्नईमध्ये पाऊल टाकलं होतं. आता कंपनी भारतातच वार्षिक वीस हजार टन उत्पादन क्षमता असलेला अत्याधुनिक फ्लेवर आणि फ्रॅग्रन्सेस प्लांट सुरू करत आहे. कंपनीचा भारतातील व्यवसाय सुमारे दीडशे कोटी रुपयांचा आहे. दोन हजार तेवीसमध्ये त्यात तीस टक्के वाढ नोंदवली गेली होती. या महिन्याच्या सुरुवातीला टाकासागोनं नवी मुंबईत इंटरनॅशनल इंडिया फ्रॅग्रन्स सेंटर स्थापन केलं. त्यात सुगंध संशोधन, निर्मिती आणि विकास केला जाईल. टाकासागोच्या फ्लेवर्सचा वापर फ्रोझन मिठाई, शीतपेये, ice cream, processed food, soup, मसाले आदी उत्पादनांमध्ये केला जातो. तर कंपनीची मेन्थॉल, कस्तुरीसारख्या घटकांचा समावेश असलेली सुगंध उत्पादने साबण, डिटर्जंट, सौंदर्य प्रसाधने आणि परफ्युमिंग एजंट म्हणून वापरली जातात. यंदा वाढता उन्हाळा, लोकसभा निवडणूक प्रचार आणि I P L हंगामामुळे अननसांच्या किमतीत वाढ झाली आहे. तुलनेनं पुरवठा कमी असल्यानं अननसाच्या किमती तेजीत आहेत. भारतातील सर्वात मोठा अननस बाजार असलेल्या केरळमधील वाझाकुलम येथे गेल्या वर्षीच्या हंगामात सरासरी अठ्ठेचाळीस रुपये किलो असा भाव होता. यंदा किमतींनी एप्रिलमध्येच प्रति किलो साठ रुपये असा सर्वकालीन उच्चांक गाठला आहे. दुसरीकडे गेल्या वर्षीच्या दोन हजार टनांच्या तुलनेत आता उत्पादन आठशे टनांवर घसरल्याचा अंदाज अननस उत्पादक संघ केरलमचे अध्यक्ष बेबी जॉन यांनी सांगितलं. केरळमधील वाढत्या उष्म्यानं अननस उत्पादन घटलं आहे. मुख्यतः केरळमधूनच दक्षिणेसह संपूर्ण भारतात अननस पुरवठा केला जातो. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.